परभणी हिंसाचार प्रकरणी सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस कोठडीमध्ये मृत्यू झाला होता. आपल्या समोर स्वतः वंचितचे प्रदेश उपाध्यक्ष अनिल जाधव आहेत. अनिलजी, काय सांगाल, जी घटना घडली होती त्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस कोठडीमध्ये त्या ठिकाणी मृत्यू झाला होता.
हो.
त्यानंतर वंचितने त्या ठिकाणी हे प्रकरण याची मागणी केली होती की म्हणजे जे दोषी असतील त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. आज अखेर या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयाने, उच्च न्यायालयाने या ठिकाणी आदेश दिले आहेत की जे पोलीस दोषी असतील त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. कसं पाहता पाहता तुम्ही संपूर्ण प्रकरणाकडे?
नाही, ही जी तयारी जी होती एक सहा महिन्यापूर्वीपासून आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेबांची तयारी होती, आमची तयारी होती, वंचित बहुजन आघाडीची तयारी होती. कारण की याला निग्लेक्ट करायचा प्रयत्न करत होते हे सरकार आणि त्यांना पाठीशी घालून त्या परत अनेक वर्षापासून जे लोक जे समाजावरती ज्या छोट्या छोट्या घटकांवरती अत्याचार जे करत होते ते असंच त्यांनी हा जिरवायचा प्रयत्न केला होता. परंतु आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी त्यांचा वाचा फोडला आणि त्यांनी ह्याच्यावरती ठाम निर्णय घेऊन स्वतः स्वतः त्या वकिली त्यांनी त्यांची घेतली आणि स्वतः हा निर्णय त्यांना ज्यांनी जे आरोपी असतील त्या आरोपींना मग ते कोण असेल, पोलीस असेल किंवा तिथला कोण पुढारी असेल किंवा कोणी असेल, यांना ह्यांच्यावरती कठोर कारवाई झाली पाहिजे. आणि ही जर कठोर कारवाई जर झाली नसती तर या महाराष्ट्रामध्ये एक वेगळं वळण लागलं गेलं असतं. छोट्या छोट्या घटकांना या ज्या पोलिसांकडे आपण न्याय मागतो अशा पोलिसांनी वेळोवेळी त्याच्यानंतर आता ते या न्याय जर जर समजा या सोमनाथ सूर्यवंशीला मिळालं नसतं तर ह्याच्यानंतर अजून एक वेगळ्या पद्धतीचा एक वातावरण निर्मिती झाली असते आणि पोलिसांकडून असे वेळोवेळी अत्याचार घडला असता. आणि म्हणून
बरोबर आहे अनिलजी, त्यावेळेला हे संपूर्ण प्रकरण घडलं होतं त्यावेळेला ज्यावेळेला सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाला होता त्यावेळेला त्या अंत्यविधीसाठी स्वतः त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू, तुमच्या पक्षाचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर हे स्वतः त्या ठिकाणी उपस्थित होते. तुम्ही देखील त्या ठिकाणी उपस्थित होता आणि किंबहुना ही केस कोर्टामध्ये, न्यायालयामध्ये स्वतः प्रकाश आंबेडकर हे लढले होते. तुमच्या संपूर्ण ह्या लढ्याला आता यश आलंय आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांना आजच्या या निर्णयानंतर त्या ठिकाणी न्याय मिळालाय असं तुम्हाला वाटतंय का?
शंभर टक्के न्याय मिळाला, परंतु हा न्याय मिळवण्यासाठी आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेब यांनी ज्या पद्धतीने ज्या ज्या पद्धतीने त्यांनी ह्या वाटचाली पुढे घेऊन आणि ज्या पद्धतीने कोर्टाला आणि ते स्वतः उभे राहून त्या गुन्हेगारांच्या विरोधात जे लढा देत होते आणि न्याय मिळावं या पद्धतीने प्रयत्न करत होते, अशा एक छोट्या घटकातल्या वडार समाज व आंबेडकर चळवळीतला कार्यकर्त्याला साहेबांनी न्याय दिला तर मी म्हणतो हा सोमनाथ सूर्यवंशी न्याय नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्रातल्या या देशातल्या दीनदुबळे समाजाला, छोट्या छोट्या घटकाला न्याय मिळाला आहे असं मी समजतो.
इथं समाजाचा काही प्रश्न येत नाही, परंतु तुम्ही वडार समाजाचा उल्लेख केला म्हणून तुम्हाला छोटा एक प्रश्न विचारतो की तुम्ही वंचितचे प्रदेश उपाध्यक्ष आहात आणि सोमनाथ सूर्यवंशी यांचा जो मृत्यू झाला त्या ठिकाणी त्या अंत्यविधीला वडार समाजही मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी उपस्थित होता. नेमकी पार्श्वभूमी काय, काय सांगाल?
नाही, शंभर टक्के ना, कारण की एक वडार समाजाचा एक एल एल बी करणारा मुलगा त्या ठिकाणी मृत्यू पावतो. आमच्या समाजामध्ये एकतर शिक्षण कमी आहे, त्या शिक्षण घेत असताना ज्यांनी आंबेडकर वाचलं होतं त्या आंबेडकर वाचणाऱ्या आज कार्यकर्त्याला म्हणजे वडार समाजाचा एक घटकातला आंबेडकर वाचतो आणि आंबेडकर त्याला समजतं, आणि म्हणून आम्हाला संशय येतो वडार समाजाला की त्याला जाणून बुजून मारलं गेलेला आहे, मुद्दाम डांबून मारणे गेलेला आहे की कारण की सोमनाथ सूर्यवंशी सारख्या कार्यकर्ता जर आज तिथं तयार झाला असता तर अनेक सोमनाथ सूर्यवंशीच्या ने एक मार्गदर्शनाखाली या महाराष्ट्रामध्ये बाबासाहेब कळले असते आणि त्यांनी एक शिकले असते आणि पुढे गेले असते. म्हणून एक न्याय त्यांनी प्रत्येक समाजाला आपल्या वडार समाजाला मिळावा म्हणून एल एल बी करत होते. परंतु ही घटना अत्यंत वाईट आहे आणि जी घटना ज्यांनी घडून आणलं त्या घटना घडून आणणाऱ्या या जे सत्ताधारी आहेत, जे आता ज्या पद्धतीने पोलीस यंत्रणेच्या माध्यमातून पहिला आपण डाकू किंवा एखाद्या मोठ्या दे देशद्रोही किंवा एखाद्या कुठल्या तरी एक मोठ्या मोठ्या आपण आतंकवादीला घाबरायचो, परंतु आता आतंकवादीला न घाबरता मला असं वाटतं येणाऱ्या काळात आपण पोलिसांना घाबरलो असतो. आता त्या पोलिसांना घाबरलो असतो ना, आपल्याला भीती फक्त पोलिसांची राहिली असती. म्हणजे पोलिसांची वेशभूषा करून एक गुंडगिरी करायचं आणि सर्वसामान्य कार्यकर्त्याला पायाखाली तुडवायचा असा प्रयत्न झाला होता. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या नातूंनी परत एकदा पुन्हा एकदा दाखवून दिलं की इथं संविधान चालतं आणि या संविधानाच्या माध्यमातून छोटे छोटे घटकातले असतील किंवा वंचित घटक असेल याला न्याय द्यायचं. बाबासाहेब आंबेडकरांनी प सत्तर वर्षापूर्वी त्यांनी संविधान दिलं होतं आणि त्या संविधानाच्या माध्यमातून त्यांच्या नातूंनी आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी पुन्हा एकदा दाखवून दिलं की संविधानापेक्षा आणि कायद्यापेक्षा कुणीही मोठं नाही. ते कुठं मग ते पोलीस असो किंवा वकील असो किंवा ते कुठला एखादा पॉलिटिक्सचा एक नेता असो किंवा पंतप्रधान असो, अशाला शंभर टक्के त्याला त्याच्या त्याच्यावरती कठोर कारवाई केली जाईल आणि त्याला शिक्षा ही होईल. अशा पद्धतीने साहेबांनी एक पुन्हा एकदा दाखवून दिलं. आणि माझ्या महाराष्ट्रातल्या वडार समाजाचं वडार समाजाच्या वतीने आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेबांचा आम्ही आभार आणि धन्यवाद मानतो. आणि या वडार समाजाला एक न्याय दिलं, आंबेडकर चळवळीच्या कार्यकर्त्यांना न्याय दिलं. इथून पुढं जे काय होईल तर आदरणीय बाळासाहेब आंबेडकर न्याय देतील. वडार समाज नव्हे तर छोट्या छोट्या भटके समाजातले जेवढे समाज असतील किंवा अजून वंचित समाज असेल तर आदरणीय साहेब आंबेड बाळासाहेब आंबेडकरांकडे एक त्यां एक त्यांचा आशा राहील. आणि खूप चांगला निर्णय मिळाला. एक कुठंतरी साहेबांचा एक आणि सोमनाथ कुटुंबाच्या घरातल्यांचा एक त्यांच्या एक जिद्दीप्रमाणे ज्या पद्धतीने चिकाटीप्रमाणे त्यांनी कुणालाही समजा कुठल्याही पैशाला बळी न पडता, कुठल्याही आमिषाला बळी न पडता, कुठल्याही गोष्टीला बळी थापा भूलथापा बळी न पडता त्यांनी आदरणीय साहेबांच्या पाठीशी उभे राहिले. त्यांच्या घरच्यांनी अशा अनेक समाजाला मला सांगणं की असे तुम्ही एक ठामपणे निर्णय ठेवला की जिद्दीपणे चिकाटीपणे उभे राहिले तर प्रकाश आंबेडकर साहेब त्यांच्याही पाठीशी उभे राहतील. आणि असं अनेक छोट्या छोट्या घटकांना न्याय देतील असं मला वाटतं.
बरोबर आहे अनिलजी, संविधानापेक्षा कोणी मोठं नाही. अतिशय तुम्ही तुमची भावना या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. खरं तर ज्यावेळेला अंत्यविधी झाला होता त्यानंतरही तुम्हाला स्टुडिओमध्ये बोलून तुमची आम्ही त्या ठिकाणी मुलाखत घेतली होती आणि आजही या संपूर्ण प्रकारानंतर तुमची प्रतिक्रिया आपला आवाज या ठिकाणी घेत आहे.
ओके, धन्यवाद साहेब.
धन्यवाद आपण आपला आवाजशी बोलल्याबद्दल.
हो, धन्यवाद
आणि हे होते अनिल जाधव, जे वडार समाजाचे नेते आहेत आणि वंचित बहुजन आघाडीचे राज्याचे प्रदेश उपाध्यक्ष आहेत. धन्यवाद अनिलजी, आपण आपल्याशी बोलल्याबद्दल.
धन्यवाद धन्यवाद साहेब, thank you, धन्यवाद.